आपल्या परिसरातील ताजी अपडेट पाहिजे आहे? अहो मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला तर अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. नेवासा येथील दुय्यम निबंधक कार्यालयाच्या नूतन इमारतीचं लोकार्पण लवकरच होणार आहे. या नूतनीकरणाच्या उद्घाटनाची जबाबदारी मात्र कार्यालयामध्ये फिरणाऱ्या दलालांच्या खांद्यावरती असल्याचं चित्र सध्या बघायला मिळतंय. नेवासा येथील दुय्यम निबंधक कार्यालयाच्या इमारतीचं उद्घाटन येत्या काही दिवसांमध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते तसेच पालकमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये होणार आहे अशी चर्चा सुरू आहे आणि त्यासाठी काही आवडत्या खाजगी दलालांना स्वच्छतेसह विविध कामं सोपवण्यात आली आहेत अशी चर्चा नागरिकांमधनं तहसील कार्यालयाच्या परिसरात सुरू आहे. इतर वेळी दुय्यम निबंधक कार्यालयामधील दस्त नोंदणीचे मुख्य कार्यालयात मोठ्या प्रमाणावरती खाजगी कर्मचारी आणि एजंट असल्यानं मोठा त्रास या दलालांचा सामान्य नागरिकांना होत असतो. कार्यालयीन अनागोंदी कारभाराकडे वरिष्ठ अधिकारी देखील कानाडोळा करतायत. त्यामुळे खाजगी कर्मचाऱ्यांमुळे रजिस्ट्रीसाठी इथे येणाऱ्या नागरिकांना दिवसभर ताटकळत बसावं लागतं. कर्मचाऱ्यांच्या मनमानी कारभारामुळे अनेकदा वादविवाद या कार्यालयामध्ये होत असतात. गोरगरीब जनतेला नेहमी या कार्यालयात दुय्यम वागणूक दिली जाते असा आरोप करण्यात येतोय. तर बाहेरील खाजगी एजंट अवाच्या सव्वा रुपये घेऊन गोरगरीब जनतेची लूट नेहमीच करत असतात. या कार्यालयाच्या मनमानी कारभाराविरोधामध्ये सामाजिक कार्यकर्त्या रुक्मिणी सावंत यांनी याच विषयी जिल्हा दुय्यम निबंधक यांच्याकडे लेखी तक्रार केली आहे. आता तरी वरिष्ठ अधिकारी नेवासा येथील निबंधक कार्यालयामध्ये लक्ष घालणार का असा प्रश्न सर्वसामान्य नागरिकांकडून उपस्थित केला जातोय. शंकर नाबदे, सी 24 तास, नेवासा. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.